आज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आमची टीम पहिल्या दिवसापासून इथे कार्यरत आहेत. मेडिकल ऑफिसर, तालुका आरोग्य अधिकारी इथल्या अंबड तालुक्यातले, त्याच्यानंतर आमचे सी एच ओ, सगळी हेल्थ टीम इथे आहे. आणि त्यानंतर आज सकाळी त्यांचं जे चेकअप करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांची बी पी जो होता तो एकशे दहा साठ एवढा होता, थोडासा लोअर साईडलाच आहे. त्याच्यानंतर त्यांचं साखरेची तपासणी, रक्तातील साखरेची तपासणी करण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये ती सत्तर एवढ्या प्रमाण त्याच्या याच्यामध्ये आहे, म्हणजे ती पण थोडंसं कमी याच्यावरच आहे. तर आणि तिसरा दिवस उपोषणाचा असल्यामुळे तर थोडंसं अशक्तपणा पण त्यांना जाणवत आहे. आणि टीमनी आग्रह केला आणि मी स्वतः त्यांना आग्रह आता केला तर त्यांचं की आपण एक सलाईन लावून घ्यावी I V.